Audio Jungle. Audio Jungle.
आजचा संदर्भ मीटिंग घेण्याचा असा होता की नगरपालिका इलेक्शन लागलेले आहे, जिल्हा परिषद पंचायत समित्या या पुढे गेलेल्या आहे. त्यानिमित्ताने आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेसंदर्भामध्ये आज मीटिंग लावली होती. त्या मीटिंगसाठी आमचे कार्यकर्ते सर्व आज तयार झालेले आहे की इलेक्शन आम्हाला लढायचं आहे. ते पक्ष आदेश देईल, स्थानिक जे स्थानिक ठरेल की महाविकास आघाडी आम्हाला त्यानिमित्ताने महाविकास आघाडी जे सांगेल त्या पद्धतीने आम्हाला इलेक्शन लढायचं आहे आणि कार्यकर्त्यांची तयारी झालेली आहे. आम्ही इलेक्शन डंके की चोट पे लढणार आहे आणि निवडून येणार आहे. आम्ही आमच्या ते एवढे तयार झालेले आहे की प्रत्येकजण तिकीट मागतोय की आमच्याकडे 12 वार्ड आहे, 12 प्रभाग आहे, पण आमच्याकडे जवळपास 50 लोकांची यादी आजच नावं येऊन गेलेली आहे. मला बरेच लोकांचे फोन आले आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं नियोजन करून ही निवडणूक ही नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असतील, सावदा नगरपालिका असेल किंवा रावेर नगरपालिका असेल, ही आम्ही निवडून येण्याकरताच लढणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच डिक्लेअर झालेल्या आहे आणि महाविकास आघाडी रावेर नगरपालिकेचे आजपर्यंत सत्ता महाविकास आघाडीचीच, म्हणजे बुवा सेक्युलर विचाराचाच इथं नगराध्यक्ष झालेला आहे. विठ्ठल शंकर नाईक दोनदा, बबन सेठ अग्रवाल दोनदा, गोटूसेठ महाजन दोनदा, दाराभाई दोनदा, हरीशभाई, ज्ञानेश्वर हरिभाऊ, वासुदेव हरिभाऊ, शीतल पाटील, शीतल पाटीलचे मिसेस असे जेही झालेले आहे ते काँग्रेस विचाराचे, इथे सेक्युलर विचाराचे नगराध्यक्ष झालेले आहे. अपवाद म्हणून अकोले डॉक्टर झाले होते, तेही काँग्रेसच्याच पाठिंब्यावर झाले होते. अकोलेंची मिसेस झाली होती, ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. इथं केव्हाही भाजपची सत्ता अस्तित्वात आलेली नाही आणि भाजप कितीही जोर लावत असले तरी इथं सत्ता भाजपची येणार नाही. सेक्युलर विचाराची महाविकास आघाडीचीच सत्ता येईल ना महानगराध्यक्ष होईल अशी.